कोपरगाव शहर व वा उपनगरामधील वाढलेले अतिक्रमण याबाबत कोपरगाव नगर परिषदेकडून गेल्या काही दिवसांपासून विविध ठिकाणची रस्त्यांची मोजणी व तसेच रस्त्यावर अनधिकृत असलेले अतिक्रमणे याबाबत मोजमाप करून त्या ठिकाणी लाल रंगाच्या खुल्या मारण्यात येत आहेत याबाबत नागरिकांमध्ये व व्यावसायिकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पसरली आहे अनेक जण विविध प्रकारची विनंती वजा याचना करताना देखील दिसून येत आहे मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्याप्रमाणे श्रीरामपूर संगमनेर राहता शिर्डी आदी ठिकाणावरील अतिक्रमणे काढण्यात आली आहे त्याप्रमाणे कोपरगाव शहरामध्ये दे देखील लवकरच अतिक्रमण निघणार असल्याचे सुतावास पालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी यांनी केले आहेत मुख्याधिकारी सुभाष जगताप यांनी सांगितले की सात दिवसांची मुदत देणार असून त्यानंतर मात्र प्रशासनामार्फत अतिक्रमणे काढण्यास सुरुवात होईल त्यामुळे काही दिवसातच अनधिकृत अतिक्रमणे निघणार हे मात्र नक्की झाले आहे कोपरगाव शहरामध्ये आपण जे प्रमुख रस्ते आहेत त्याच्यामध्ये शिव शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते साईबाबा कॉर्नरपर्यंत तसेच येवला रोड दारणगाव रोड आणि या ठिकाणी गांधीनगरकडे जाणारा रोड हे जे प्रमुख रस्ते आहेत शहरातील मार्केट कमिटीकडे जाणारा रोड असेल या प्रमुख रस्त्यावरील जे काही या ठिकाणी कमर्शियल अतिक्रमणं आहेत किंवा जे रस्त्याच्या पुढं आले असतील त्या ठिकाणी आपण कारवाई करणार आहोत आमच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने आपल्या पथकामार्फत सर्वे केलेला आहे आपण सर्वे झाल्यानंतर या ठिकाणी सात दिवसाची नोटीस संबंधित आस्थापना धारकांना देणार आहोत आणि नोटीसची मुदतीमध्ये त्यांनी जर स्वतः होऊन या ठिकाणी अतिक्रमण काढून घेतलं नाही तर नगरपालिका मुदत संपल्यानंतर तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करणार आहे आणि आत रस्ते जे आहेत ते अतिक्रमणमुक्त करणार आहोत तर अनेकांना प्रश्न पडलाय कोणत्या तारखेला ही कारवाई होईल काय नाही सध्याला आपण सुरुवातीला अतिक्रमणधारकांना सूचना म्हणून सात दिवसाची एक नोटीस देणार आहोत आणि नोटीस संपल्यानंतर लगेचच आपण या ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्त घेऊन कारवाईला सुरुवात करणार आहोत काही ठिकाणी ठिकाणी होईल सध्या स्थितीमध्ये अतिक्रमण मोहीम आपण फक्त कमर्शियल भागामध्ये ज्या ठिकाणी रस्ते आणि वाणिज्यिक आस्थापना आहेत या भागामध्येच प्रामुख्याने घेणार आहोत त्याचप्रमाणे या ठिकाणी नालीच्या पुढं जे काही बांधकाम आले असेल मग ते रहिवाशी असो वाणिज्यिक असो ते निश्चितपणानं आपण काढणार आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा